मित्रांनो, एकदा रस्त्यात संत जुनेद यांना एक मनुष्य भेटला. त्यांनी त्या माणसाकडे रात्री थांबण्यासाठी कुठं जागा आहे का याची चौकशी केली. त्यावर तो माणूस म्हणाला, आता रात्र खूप झाली असल्याने तुमच्यासाठी कोणी दरवाजा उघडण्याची शक्यता अजिबात नाही, परंतु तरीही तुमची इच्छा असेल तर आजची रात्र माझ्या घरी काढू शकता. पण एक गोष्ट मी तुम्हाला आधीच स्पष्ट करतो, मी एक चोर आहे आणि ह्या गोष्टींची पूर्वकल्पना दिली नाही असं म्हणून नंतर माझ्यावर आक्षेप घेऊ नका. माझी झोपडी जरी लहान असली तरी तुम्ही यात नक्कीच राहू शकता. तसंही मी आता माझ्या कामगिरीवर निघणार आहे, तेव्हा तुम्ही रात्री निश्चितपणे झोपा आणि उद्या सकाळी जा. अशा प्रकारे संत जुनेद त्या चोराच्या घरात राहण्यास तयार झाले. त्यांनी विचार केला, एका चोरापासून मला कसलं भय, अशी कोणती धनसंपदा माझ्याकडे आहे जेणेकरून मला हानी पोहोचू शकते. खरं तर हा माणूस चोर असला तरी प्रामाणिक दिसतोय. वास्तवात जे लोक कपटी असतात त्यांच्यापासून आपल्याला भीती असते. असे लोक दोन्ही बाजूंनी बोलतात, लोकांना संभ्रमात टाकतात. त्यांना नेमकं काय हवंय हेच कुणाच्या लक्षात येत नाही. त्या मानाने चोराबरोबर किती सख्य ठेवायचं आहे हे माहीत असल्याने त्याच्यापासून जुनेदना कसलीच भीती नव्हती. म्हणून त्या रात्री जुनेद चोराच्या घरात थांबले. चोरही आपलं काम करण्यासाठी निघून गेला. सकाळ होता चोर घरी परतला. तेव्हा जुनेद यांनी त्या चोराला विचारलं, काय झालं? चोर म्हणाला, काम चालू आहे, पण तुमची जर इच्छा असेल तर आणखी काही दिवस तुम्ही माझ्या घरी राहू शकता, माझी काहीच हरकत नाही. त्यावर संत जुनेद यांनी विचार केला, रात्री तर तो चोर चोरी करण्यासाठी जातो आणि दिवसभर झोपून राहतो, त्यामुळे मला काहीच फरक पडत नाही. म्हणून कित्येक दिवस चोराच्या घरात त्यांनी वास्तव्य केलं. ते दररोज पाहत होते, रात्री चोर चोरी करण्यासाठी बाहेर जातो तरी सकाळी मात्र रिकाम्या हातानेच परत येतो. संत जुनेद त्या चोराला वरचेवर विचारायचे, काय झालं? चोर सांगायचा, काम चालू आहे. सत्याचा शोध घेणारे संत जुनेद देखील भिक्षा मागण्यासाठी दिवसभर बाहेर जात आणि संध्याकाळी घरी परत येत असत. अनेक दिवस लोटल्यानंतर संत जुनेद यांनी चोराला विचारलं, तू दररोज रात्री बाहेर जातोस, पण आजवर मी तुला धन दौलत आणताना काही पाहिलं नाही. आता चोराला संत जुनेद यांच्यापासून काही धोका नाही हे जाणवलं, म्हणून चोराने त्यांना सांगून दिलं, खरं तर मी राजाच्या महालातील खजिन्यापर्यंत पोहोचण्यासाठी एक भुयारी मार्ग बनवत आहे. मी रोज रात्री थोडं खोदण्याचं काम करतो, पण जेव्हा एखादा शिपाई गस्त घालायला येतो तेव्हा मात्र मी काम थांबवतो. आजही असंच घडलं. अशा प्रकारे काहीतरी बाधा येतच राहतात आणि मला काम थांबवावं लागतं, म्हणून वेळ लागतोय. आता किती वेळ लागणार हे काही निश्चितपणे सांगता येत नाही, पण एक ना एक दिवस तो खजिना मी मिळवणारच आहे. चोराचं बोलणं ऐकून जुनेद यांना आश्चर्याचा धक्का बसला. पण एक मात्र झालं की चोराची गोष्ट ऐकून संत जुनेद यांना समज प्राप्त झाली. त्यांना संकेत मिळाला. सत्यश्रवण कुठेही होत असलं तरी नियतीद्वारे हे संकेत मिळतातच. त्यांनी मनात विचार केला, एक चोर जर आपल्या कामापासून तोंड लपवत नाही तेव्हा मी तरी माझ्या कार्यापासून कसा दूर पडू शकतो? हा चोर असून देखील तन मन अर्पण करून आपलं काम करीत आहे, पण मी मात्र हताश निराश होऊन सत्यशोध घेत आहे. तो जर सतत प्रयत्नशील आहे तर मग मीच सत्य मिळणार की नाही असा विचार करून व्याकुळ का झालोय? तत्काळ त्यांना आपल्या चुकीचा पश्चाताप झाला त्याच दिवशी संत जुनेद यांनी निश्चय केला, हा चोर मला गुरु समान आहे, याच्या कृत्यानं मला जी शिकवण मिळाली ती मी आयुष्यभर लक्षात ठेवीन, शिवाय सत्याचा मार्गही सोडणार नाही. अशा प्रकारे एका चोराला गुरु बनवून सत्यासाठी त्यांनी आपलं पूर्ण जीवन समर्पित केलं. संत जुनेद यांना आपल्या ध्येय प्राप्तीसाठी जसा तो आश्चर्याचा धक्का पुरेसा होता, त्याचप्रमाणे प्रत्येक माणसाला आयुष्यात उद्दिष्ट प्राप्तीसाठी कुठला तरी धक्का मिळणं आवश्यक असतं. आपणही असा विचार करून पहा, मी कुठं अडकलोय, मला कोणत्या गोष्टीत रममाण होणं आवडतं, कोणत्या दिखाऊ गोष्टींमुळे मी सत्याच्या मार्गावर वाटचाल करण्यापूर्वीच थांबलोय, माझ्या जीवनात अशा कोणत्या विपरीत गोष्टी घडत आहेत ज्यामुळे मला वाटतंय आता काहीच होणार नाही, मग मी अशा विचारांनी सारे प्रयत्न का सोडून द्यावेत? मित्रांनो, जीवनात यश मिळवण्यासाठी उद्दिष्टांवर निष्ठा असणं अत्यंत आवश्यक आहे. ज्या लोकांची आपल्या उद्दिष्टांवर निष्ठा नसते ते खूपच कमी प्रमाणात यशस्वी होतात. असे लोक साधी अडचण आली तरी ते आपलं काम सोडून देतात, कारण आपल्या कामावर, आपल्या उद्दिष्टांवर त्यांची श्रद्धा नसते. त्याबाबत त्यांना काही आस्था राहत नाही आणि निष्ठाही राहत नाही. प्रसिद्ध साहित्यिक शेक्सपियरचा विचार आहे की जी गोष्ट पूर्ण करण्याचं तुम्ही ठरवलं आहे ती गोष्ट छोटीशी अडचण आली म्हणून सोडून देऊ नका, कारण कोणत्याही मार्गात काही अवघड वाटा येतात तर काही सोप्या वाटा येतात. कठीण आणि अवघड रस्त्याच्या पलीकडेच तर आपलं उद्दिष्ट असतं. आपलं ध्येय गाठण्यासाठी जी व्यक्ती निरंतर प्रयत्न करीत असते तीच यशस्वी होते. संकटाच्या भीतीने जे लोक काम अर्धवट सोडतात ते भित्रे किंवा दुर्बल असतात. दृढनिश्चयी लोक आपल्या उद्दिष्टांवर निष्ठा ठेवतात व ध्येय बांधून ठेवतात. विचारवंत फेल्थम म्हणतात की तीव्रतेच्या तुलनेत द्विधा स्थिती ही वाईट बाब आहे. जी व्यक्ती ध्येय नक्की करून प्रयत्न करते तीच यशस्वी होते. कोणतेही प्रयत्न न करता ध्येय कधीच गाठता येत नाही. जगप्रसिद्ध असलेले राजकीय नेते, विचारवंत, विद्वान आणि लोकसेवक असलेले अब्राहम लिंकन यांना एका विद्वानाने सांगितलं, तुम्हाला लोकप्रिय व्हायचं असेल तर गूढ व्याकरणाचा अभ्यास करावा लागेल. तेव्हा त्यांनी त्याच दिवसापासून व्याकरणाचा अभ्यास करायला सुरुवात केली. तोपर्यंत ते निर्धन व्यक्ती होते, त्यावेळी ते तरुण होते. अभ्यासातील त्यांची निष्ठा आणि प्रगती पाहून एका व्यापाऱ्याने त्यांना अभ्यासासाठी दिव्याची व्यवस्था केली. हा व्यापारी त्यांना जाळण्यासाठी लाकडांच्या साली आणि भुगा देत होता. त्या प्रकाशात लिंकन अभ्यास करीत होते. तेच लिंकन एके दिवशी जगातले महान व्यक्ती बनले. जगात त्यांची वाणी लोकप्रिय झाली. एक निर्धन असलेल्या जॉन कीच याने वाफेवर चालणारी नाव तयार केली. जेव्हा त्याने या दृष्टीने प्रयत्न करायला सुरुवात केली होती तेव्हा लोक त्याची थट्टा करीत होते. त्याने अनेक श्रीमंतांकडे मदत मागितली तेव्हा त्याला धक्के मिळत होते. त्याचे मित्रही त्याची टिंगल करीत होते. मात्र एके दिवशी तो यशस्वी झाला. निर्धन असूनही आणि हाताशी काही साधनं नसताना तो यशस्वी झाला. त्याने वाफेच्या शक्तीवर चालणारी नाव तयार केली. लोक आश्चर्याने दंग झाले. आपल्या ध्येयाशी निष्ठावान असलेल्या केचने मिळवलेले हे मोठं यश होतं. प्रसिद्ध लेखक हार्थोन यांची स्कारलेट लेटर ही अमर साहित्यकृती आहे. या एका पुस्तकामुळे ते महान लेखक असल्याचं सिद्ध झालं. त्यांनी खूप मेहनतीने या पुस्तकाचं लेखन केलं. स्वभावाने अतिशय लाजाळू असलेल्या या लेखकाने जीवनात आलेले सर्व अनुभव अतिशय बारकाईने या पुस्तकात लिहिले. लेखन शैली, भाषा, कथावस्तू, गती, तांत्रिक बाबी या सर्वच आघाड्यांवर उत्तम असल्यामुळे ही कादंबरी खूपच वाचनीय झाली होती.
याआधी त्याने जे काही लिहिलं होतं ते सर्व त्याला जाळून टाकावं लागलं होतं, कारण त्याच्यामुळे त्याच्या हाती फक्त निराशा झाली होती. प्रकाशक त्याचं साहित्य प्रकाशित करायला तयार होत नसत, तरीही त्याने धीर सोडला नाही. तो लिहित राहिला आणि शेवटी विजयी झाला. त्याने हे सिद्ध करून दाखवलं, आपल्या ध्येयाबाबत निष्ठा असेल तर यश अशा व्यक्तीच्या पायाशी लोळण घालतं. मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला मिळालेलं यश आणि त्याने गाठलेलं शिखर पाहून त्याचा मत्सर करू नका. त्याऐवजी ही प्रगती म्हणजे त्याने केलेला संघर्ष आणि त्याची निष्ठा याचा परिणाम आहे असा विचार करा. हे सर्व त्याच्या मेहनतीचं फळ आहे. त्याच्या या दीर्घ संघर्षाचा इतिहास पाहून त्याचा मत्सर करू नका. त्याच्या जीवनापासून प्रेरणा घ्या. यशस्वी व्यक्तींचं जीवन हा खरा प्रेरणा स्रोत असतो. समुद्रात पाणबुडी घेणारे मोती शोधत असतात. या पाणबुड्यांना अनेक वेळा निराश होऊन हात हलवत मोती न आणताच परत यावं लागतं. अनेक वेळा तर मोत्यांपासून फार थोड्या अंतरावरून ते रिकाम्या हाताने परत येतात. धाडसी आणि निष्ठावान पाणबुडे मात्र रिकाम्या हाताने परत येत नाही, ते मोती घेऊनच वर येतात. ही ध्येयाबाबत असलेली निष्ठेचीच करामत असते. अनेक लोकांना असं वाटतं की काही मेहनत न करताच त्यांना चांगलं फळ मिळावं. दुसऱ्यांना आनंदात पाहून ते त्यांच्यासारख्या सुखाची अपेक्षा करतात, परंतु ते त्या यशस्वी लोकांसारखे प्रयत्न मात्र करीत नाही. मन, वचन आणि कर्माच्या साहाय्याने त्यांनी प्रयत्न केले तर ते सुद्धा यशस्वी होऊ शकतात. ध्येय गाठण्यासाठी प्रयत्न आणि परिश्रम करण्याशिवाय दुसरा कोणताच मार्ग नाही. आपल्यात असे अनेक लोक आहेत ज्यांना खूप काही करायचं आहे आणि आपली स्वप्न साकार करण्यासाठी ते यथाशक्ती प्रयत्नही करीत असतात, तरीही त्यांना पावला पावलांवर अपयशाचा सामना करावा लागतो. याचं कारण असं, जर आपण गंभीरपणे विचार केला तर आपणाला असे आढळून येईल की आपल्या ध्येयाबाबत पूर्ण निष्ठा नसते, ते पूर्ण प्रयत्न करत नाहीत. आपल्या कामाबाबत जे मनापासून खरी निष्ठा ठेवीत नाही असे लोक जर आपल्या कामाशी निष्ठावान राहिले मग कोणतीही शक्ती त्यांचा मार्ग अडवू शकत नाही.